एकीकडे देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे, तर दुसरीकडे राज्यातील अनेक पालकमंत्र्यांनी डीपीडीसीच्या बैठका लावलेल्या आहेत, त्यामुळे खासदार या बैठकीला उपस्थित राहू शकत नाही. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत खासदार अमर काळे आहेत, त्यांच्याशी थेट बातचीत करूया. काय सांगाल, बैठक तिकडे एकीकडे बोलवलेली आहे, इकडे तुमचं कर्तव्य देखील आहे, कसं सांगाल?
माझ्या मतदारसंघामध्ये दोन जिल्हे येतात, एक Wardha आणि एक अमरावती. तर वर्धेची जी DPC आहे ती काल झाली, ती काल मी अटेंड केली. 30 तारखेची मीटिंग अटेंड केली आणि आज मी बजेट अधिवेशनाकरता दिल्लीला आलो. 31 तारखेचं DPC बैठक अमरावतीला काढण्यात आलेली होती. या संदर्भामध्ये कलेक्टर असेल, DPO असेल यांना मी पत्र दिलं. त्यांना सांगितलं की 31ला सेशन चालू होतं आहे आणि महत्त्वाचं सेशन असल्यामुळं आम्हाला दिल्लीला उपस्थित राहणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही मीटिंग पोस्टपोन करा, 2 दिवसांनी घ्या, 4 दिवसांनी घ्या, रविवारी घ्या. परंतु अजूनपर्यंत आता मला मेसेज काही आलेला नाही की मीटिंग पोस्टपोन झाली आहे म्हणून. कदाचित मीटिंग होईल अशी परिस्थिती आहे, परंतु हा आमच्या अधिकाराचं हनन आहे असं मी समजतो. आणि या संदर्भामध्ये हक्कभंगाचा प्रस्ताव हा या सेशनमध्ये त्यानिमित्तानं आम्ही निश्चित आणणार आहोत.
तुम्ही या संदर्भात अध्यक्षांकडे तक्रार करणार आहात?
अध्यक्षांकडे तक्रार करू, हक्कभंगाचा प्रस्ताव आणू, सेक्रेटरीला त्याची तक्रार करू.
अशा पद्धतीने जेव्हा अधिवेशन सुरू असतं तर मुळात तर डीपीडीसीच्या बैठका घेता येत नाही असा नियम आहे सांगितलं जातं, याबद्दल काय सांगा?
गव्हर्नमेंटचं सर्क्युलर आहे, गव्हर्नमेंटने स्पष्ट त्याच्यामध्ये डायरेक्शन दिलेलं आहे की अशा पद्धतीचं जर एखादं सेशन जर असेल केंद्रातलं तर त्यावेळेला तुम्हाला अशा पद्धतीचं कुठलीच महत्त्वाची बैठक ही जिल्हा पातळीवर घेता येणार नाही. परंतु आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार असल्यामुळं हम करे सो कायदा अशा पद्धतीचं एकंदर सर्व मेंटॅलिटी या सर्व लोकांची आहे. आणि आम्हीच जरी काढलं असेल तर त्यांच्याच सर्क्युलरला केराच्या टोपली त्यांनी दाखवली आणि आज बैठक त्या ठिकाणी त्यांनी घेतली आहे.
विरोधी पक्षांच्या खासदाराला वगळण्यासाठी हे काही डावपेच आखले जातात असं काय वाटतं का?
नाही, विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा नेहमीच विरोधकांकडनं होतोय, हाही त्याचा एक भाग असावा.
एक चर्चा मागच्या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात होती की भाजप मिशन लोटस करत आहे आणि विरोधी पक्षातील खासदार फोडण्याचा प्रयत्न करत आहे. पुन्हा एकदा आता अधिवेशन सुरू होत आहे, तुम्हाला काय वाटतं, काही संपर्क होऊ शकतात?
नाही, काही बिलकुल नाही. कारण की मुंबईला आमचे यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये जी एक बैठक आमची मध्यंतरी पवार साहेबांनी घेतली होती, अतिशय क्लिअरली स्टँड त्या मिटिंगमध्ये पवार साहेबांनी घेतलेला होता, अतिशय क्लिअर स्टँड घेतला होता. कार्यकर्त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या होत्या. त्यामुळं कुठल्याच पद्धतीमध्ये अशा पद्धतीचं लोटस, ऑपरेशन लोटस हे NCPवर म्हणजे यशस्वी होईल अशी तीळ मात्र सुद्धा शंका नाही.
ED CBIचा आसरा वापरला तर?
नाही, नाही, काही फरक पडणार नाही. आम्ही सर्व लोक बिलकुल एकजूट आहोत आणि ED असेल, CBI असेल, भगरे गुरुजी आहे, मी आहे, आम्ही जे काही लोक आहे, निलेश लंके आहे, यांना EDची काही भीती नाही आहे. त्यामुळे निश्चित सांगतो की या EDचा आणि काही याचा CBI असेल, ED असेल, कोणावरही याचा काही फार फरक पडणार नाही, कोणावर काही दबाव येणार नाही. आणि आम्ही आठही लोक लोकांचे प्रश्न घेऊन या सभागृहामध्ये येऊ आणि लोकांचे प्रश्न त्यानिमित्तानं सभागृहात मांडण्याचा प्रयत्न आमचा निश्चित राहील.
विकासाचं अस्त्र दाखवलं तर विकासासाठी म्हणा, मोदींच्या नेतृत्वाचा विकास पुरुष म्हणून, कारण तुमच्यातून काही लोक जे आहेत ते अशाच पद्धतीने सांगून फुटून पडले होते, त्याच्याकडे कसं सांग?
नाही, पहिलेच दिलेले आश्वासन त्यांनी पूर्ण करावे, मग आम्ही समर्थन देण्याचा विचार करू. पहिले जे जे आश्वासन दिले आहे, 2 करोड रोजगार, एका वर्षामध्ये 2 करोड रोजगार म्हणजे 5 वर्षात 10 करोड रोजगार, सोयाबीन तुमच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित हमी, चला मान्य करतो, हे तुम्ही करून द्या, आम्ही तुम्हाला सपोर्ट देतो. शेतकऱ्याच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव मोदी सरकारने द्यावा, आम्ही त्यांना समर्थन देतो. चला सोडा विषय.
स्वामीनाथन आयोगाच्या पूर्ण शिफारसी लवकर
शिफारसी त्यांनी लागू कराव्या. शेतकऱ्यांचे दिवस त्यांनी चांगल्या या देशामध्ये, जसं त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचे चांगले दिवस आम्ही या देशामध्ये आणू, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या देशामध्ये होणार नाही, अशी परिस्थिती आम्ही या देशामध्ये निर्माण करू, हे जे जे मोदी साहेब बोलले होते ते त्यांनी पूर्ण करावं. ते पूर्ण केल्यानंतर बिनशर्त पाठिंबा मोदी साहेबांना आम्ही देऊन टाकू.
धन्यवाद. मोठी घोषणा जी आहे ती या ठिकाणी अमर काळे यांनी केली आहे. मोदीजी यांनी जे आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण केले तर आम्ही मोदी सरकारला बिनशर्त पाठिंबा द्यायला तयार आहोत. कॅमेरामन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.